आज आतली बातमीमध्ये महाराष्ट्रापासून थोडंसं दूर, म्हणजे महाराष्ट्राच्या बाजूचं जे राज्य आहे, सुरुवातीला महाराष्ट्र आणि गुजरात हे एकच राज्य होतं, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आज थोडंसं महाराष्ट्राच्या बाहेरचा एक मतदारसंघ आहे, जो मतदारसंघ मागील दोन दिवसापासून खूप चर्चेत आहे. त्या Surat मतदारसंघाबद्दल आपण बोलणार आहोत आणि आजच्या आपल्या लाईव्हचं टायटलसुद्धा तेच आहे, Surat ऑपरेशन बिनविरोध. आता Surat ऑपरेशन बिनविरोध हा सगळा काय प्रकार आहे, यासाठी सूरतचं आणि महाराष्ट्राचं, सूरतचं आणि शिवाजी महाराजांचं हे संबंध किंवा नातं आपल्या सर्वांना माहिती असेल. इतिहासात आपण शिकलेलो असेल की शिवाजी महाराजांनी दोन वेळा Surat लुटलं होतं, सोळाशे चौसष्ट साली आणि सोळाशे सत्तर साली. तिथे तिथून लुटून आणलेला सर्व जे काय ऐवज होत होता, लुटण्यापेक्षा त्यांना औरंगजेबाला एक संदेश द्यायचा होता. त्यामुळे Surat आणि महाराष्ट्र, Surat आणि मराठा हे खूप समीकरण आहे. तसंच सूरतचं अजून एक सम समीकरण महाराष्ट्राशी जोडलेलं आहे, ते म्हणजे सूरतमध्ये असणारे व्यावसायिक हे काही जण म्हणजे साधारण त्यापैकी ऐंशी टक्केपेक्षा जास्त व्यावसायिक हे जळगावमधून तेथे स्थायिक झालेले, त्यामुळे जळगाव Surat हे एक समीकरण आहेच. तसंच आपल्या सर्वांना माहिती असेल की दोन वर्षापूर्वी, म्हणजे आता दोन वर्ष त्याला होतील, ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि शिवसेनेतून फोडून त्यांनी चाळीस आमदार आणि तेरा खासदार हे आपल्यासोबत महाराष्ट्रातून ते जर कुठे गेले असतील तर ते शहर होतं Surat, आणि त्या सूरतचे प्रदेशाध्यक्ष सी आर पाटील यांनी ही संपूर्ण खेळी करण्यासाठी पडद्याआडून खूप मदत केली होती. या सर्व आज आपण आतली बातमी या कॅटेगरीमध्ये आपण समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण एक समजून घेतलं पाहिजे की Surat ऑपरेशन बिनविरोध या अनुषंगाने भाजपने दोन दिवसापूर्वी लोकसभेत आपलं खातं उघडलेलं आहे. ते खातं उघडण्याचं कारण म्हणजे भाजपचे उमेदवार मुकेश दलाल हे तेथून बिनविरोध निवडून आले, तर काँग्रेसचे उमेदवार जे होते निलेश कुंभानी होते. एवढ्यासाठीच म्हटलं पाहिजे की त्यांचा उमेदवारी अर्ज रद्द झाला. तो रद्द होण्याचं कारण म्हणजे त्यांच्या अर्जावर असलेले चारही सूचक आणि अनुमोदक या सर्वजणांनी प्रतिज्ञापत्रावर लिहून दिलं की ज्या सह्या ज्या आमच्या केलेल्या आहेत त्या आमच्या नाहीत. त्यानंतर काँग्रेसचा एक डमी उम उमेदवार होता सुरेश पडसाला म्हणून, त्यांचाही उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आला. आणि त्यानंतर उरलेले जे आठ दुसरे उमेदवार होते, म्हणजे त्यापैकी चार अपक्ष होते, चार छोट्या पक्षाचे होते आणि एक बसपाचा उमेदवार होता. त्यांनी अचानक सोमवारी जे इलेक्शन कमिशनचे म्हणजे रिटर्निंग ऑफिसर असतात, निवडणूक अधिकारी असतात, त्यांच्यासमोर येऊन सांगितले की आम्हाला निवडणूक लढवायची नाही आहे. त्यामुळे एक प्रकारे हे भाजपसाठी जरी चारसो पारचा जो नारा केलेला आहे त्यासाठीचं त्यांच्यासाठी शुभ संकेत असलेत, मात्र लोकशाहीसाठी किंवा एकूणच सध्या जे निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, कारण एक टप्पा झालेला आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये आता सव्वीस एप्रिल रोजी म्हणजे शुक्रवारी, आज बुधवारी आता प्रचार संपलेला असेल, सहा वाजता प्रचार संपेल. त्यामुळे ह्या सगळ्याची परिणती ही आहे की लोकशाहीसाठी आणि एकूणच बिनविरोध जे काय वातावरण निर्माण केलं गेलं आहे Surat या मतदारसंघाबाबत ते तेवढं आल्हाददायक ना नाही आहे. आणि आतली बातमी या कॅटेगरीमध्ये मी नेहमी तुम्हाला नक्की काय घडलं आहे या संदर्भातलं विवेचन करत असतो. सो ज्यावेळी सोमवारी हा सर्व प्रकार घडला त्यावेळी दोन वर्षापूर्वी ज्यावेळी एकनाथ शिंदे इथून Surat ला गेले होते त्यावेळी काही Surat मधील काही सोर्सेसशी मी ज्यावेळी बोलत होतो त्यापैकीच एका सोर्सेसला आज सकाळी ज्यावेळी मी फोन केला त्यातून असं लक्षात आलं आणि ती फारच धक्कादायक माहिती आहे. त्यातून एक गोष्ट लक्षात आली की जे सूचक आणि अनुमोदक हे नेमले पाहिजेत, साधारण सूचक आणि अनुमोदक हे त्या त्या पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी म्हणून अपॉइंट केले जातात. मात्र या प्रकरणामध्ये, Surat च्या प्रकरणामध्ये जे निलेश कुंभानी म्हणून जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांनी आपले आपला मेवणा, आपला भाचा आणि आपला आपले पार्टनर म्हणजे आप आपल्या सर्वांच्या माहितीसाठी हे आहे की निलेश कुंभानी यांचे जे काय पार्टनर होते जे आहेत ते सुद्धा त्यांचे सूचक आणि अनुमोदक होते. हे सगळं म्हणजे ह्या पडद्यामागे अशी काही गोष्टी घडत होत्या आणि त्या पडद्यामागे घडण्यामागे अजून एक हॉटेल सांगितलं जात आहे. ते हॉटेल आहे Surat मधली मधीलच ली मेरिडियन हॉटेल. या हॉटेलमधूनच हा सर्व जो काय उमेदवारी अर्ज मागे घेणं, अनेक बैठका करणं अशा पद्धतीची माहिती आपल्याला ही आज सकाळी या संपूर्ण प्रकरणाची ज्यावेळी आपण माहिती घेण्यासाठी एक दोन फोन केले त्यातून एक गोष्ट लक्षात आली की Surat चं हे बिन ऑपरेशन बिनविरोध आहे, त्यामागे अनेक गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत आणि त्यातून भाजपने कशी काय फिल्डिंग लावली होती हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. याचं कारण हे आहे की कुठल्याही उमेदवाराच्या अर्जावरती सूचक आणि अनुमोदक हे त्या पक्षाचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते असतात. मात्र निलेश कुंभानी यांच्या अर्जावर त्यांचा मेवणे, त्यांचं नाव आहे जगदीश सावलिया. एक लक्षात घ्या, निलेश कुंभानी यांच्या सूचक अनुमोदक अर्जावरती त्यांचे मेवणे असले जगदीश सावलिया यांची नाव आणि सही होती. तसे त्यांचे दोन पार्टनर आहेत, एक आहे पा पार्टनर ध्रुवीन धामेलिया आणि दुसरा आहे रमेश पोलारा. अशा तिघांच्या सही होत्या. आता या तिघांनी पण ज्यावेळी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा सोमवारी शेवटचा दिवस होता त्यावेळी त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यापुढे जे काय प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं की या सह्या आमच्या नाहीत, आमच्या सह्या या फेक आहेत किंवा बोगस आहेत, आम्ही केलेल्या सह्या नाहीत, अशा पद्धतीचं स्टँड, अशा पद्धतीची भूमिका त्यावेळी त्यांनी घेतली. सर्वात इंटरेस्टिंग काय असतं की आपण सर्वांनी बघितलं असेल की सुनेत्रा पवार यांनी बारामतीमध्ये मतदार संघामध्ये आपला उमेदवारी अर्ज भरला आणि त्याच दिवशी अजित पवार यांनी सुद्धा एक डमी उमेदवारी अर्ज भरला. डमी उमेदवार, प्रत्येक पक्ष डमी उमेदवार का भरत असतो? एखाद्या वेळी जर त्याच्या फॉर्ममध्ये जर त्याने दिलेल्या ॲफिडेविटमध्ये काही जर चुकीची माहिती जर नंतर लक्षात आली की माहिती अपूर्ण आहे, चुकीची आहे, तर त्या आधारावर जर तो उमेदवारी अर्ज बाद झाला तर जो डमी असतो त्याचा उमेदवारी अर्ज ग्राह्य धरला जातो. आता निलेश कुंभानीच्या प्रकरणामध्ये काय होतं की निलेश कुंभानी यांचा जो डमी उमेदवार होता सुरेश पडसाला, सुरेश पडसाला यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज भरला होता. तर त्यांचे अनुमोदक कोण होतं तर या निलेश कुंभानींचाच भाचा सुरेश कोलडिया. त्यामुळे एक गोष्ट आपण लक्षात घ्या की निलेश कुंभानी यांनी सुरुवातीपासूनच असं म्हणायला वाव आहे, वाव एवढ्यासाठीच आहे की भाजपच्या बिनविरोध विजयासाठी निलेश कुंभानी यांनी जी काय स्क्रिप्ट भाजपने लिहिली होती त्या स्क्रिप्टचा ते भाग होते. स्वतःच्या उमेदवारी अर्जासाठी सूचक अनुमोदक त्यांचा मेहुणा होता आणि दोन पार्टनर होते. तर डमी उमेदवार जो सुरेश पडसाला आहे त्याच्यासाठी जे सूचक अनुमोदक आहे तो त्यांचा भाचा सुरेश कोलडिया. त्यामुळे एक प्रकारे त्यांनी ही सगळी जी काय स्ट्रॅटेजी ठरली होती किंवा ऑपरेशन बिनविरोध, यापूर्वी आपण हे शब्द ऐकले असले ऑपरेशन कमळ, तर आता ऑपरेशन बिनविरोध. आणि बिनविरोध होण्यामागचं कारण काय असतं, साधारणपणे ती व्यक्ती फार मोठी असते, त्या व्यक्तीचं नावलौकिक फार मोठं असतं, त्यावेळी बिनविरोध निवडणूक होते. यापूर्वी महाराष्ट्रात बिनविरोध निवडणुका झाल्या नाहीत का किंवा यापूर्वी देशात बिनविरोध निवडणुका झाल्या नाहीत का, हे मी ह्या व्हिडिओच्या शेवटी आपल्याला सांगणारच आहे. मात्र बिनविरोध होण्यामागची अशी कोणतीही परिस्थिती Surat मध्ये नव्हती. मात्र जे काही क्लुप्त्या लढवण्यात आल्या भाजपकडून आणि त्याला निलेश कुंभानी हे त्या संपूर्ण जर आपण बुद्धिबळाचा पट म्हटला तर त्या बुद्धिबळाच्या पटामधला वजीर हे स्वतः निलेश कुंभाणी होते असे म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. साधारणपणे काय असतं की एकही अनुमोदक निवडणूक अधिकाऱ्यासमोर आलेलाच नाही, त्यामुळे आपोआपपणे निलेश कुंभाणी यांचा अर्ज बाद झाला. निलेश कुंभाणी यांचा अर्ज बाद झाल्यानंतर त्यांचा जो डमी उमेदवार होता सुरेश पडसाला, त्यांचाही उमेदवारी अर्ज बाद झाला, कारण त्यांच्यावरती अनुमोदक असलेला सुरेश कोरडिया हे सुद्धा उपस्थित तिथे राहिलेले नाही. त्यामुळे साधारणपणे एखाद्या उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यानंतर प निवडणूक अधिकारी त्यांना कारणे दाखवा नोटीस दाखवतात किंवा एकूण त्याबद्दलची माहिती घेतात आणि अचानकपणे सोमवारी या दोन्ही म्हणजे काँग्रेसचा अधिकृत उमेदवार असलेले निलेश कुंभाणी आणि त्यांचा डमी उमेदवार यांचे दोघांचे पण उमेदवारी अर्ज बाद झाल्याने साधारण बघा सुरुवातीच्या काळामध्ये Surat लोकसभेमध्ये पंधरा उमेदवार होते, पंधरापैकी हे दोन उमेदवार बाद झाले आणि त्यानंतर जे साधारण जे काय अकरा उमेदवार राहिले होते त्यापैकी दोन लोकांना ऑलरेडी भाजपने मागे घेण्यास भाग पाडल्याचं तेथील जे स्थानिक पदाधिकारी आहेत ते सांगतात. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट आहे की चार छोट्या पक्षाचे उमेदवार होते आणि एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे मॅनेज कुठल्या पद्धतीने करण्यात आलं होतं हे आपण नीट गोष्ट समजून घेतली पाहिजे की त्या ठिकाणी भाजपने जी काय हातमिळवणी केली होती, भाजपने जे काय ऑपरेशन बिनविरोध केलं होतं, त्या ठिकाणी बसपचे उमेदवार प्यारेलाल भारती नावाचे एक उमेदवार बसपचे होते. मात्र बसपचे उमेदवार असूनसुद्धा उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अगोदर चोवीस तास ते not reachable होते. Not reachable असल्यानंतर ज्या दिवशी उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा आहे त्यावेळी स्थानिक तेथील बसपचे नेते या जे प्यारेलाल भारती आहे त्यांच्या संपर्कात होते, मात्र ते काय संपर्कात not reachable असल्यामुळे झाले नाही. मात्र अचानक जे काय ते ते भारती जे प्रकटले ते म्हणजे थेट ज्यावेळी निवडणूक अधिकाऱ्याच्या समोर त्यांनी सांगितलं की मला उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा आहे. म्हणजे या सर्व प्रकरणामध्ये भाजपने साम दाम दंडभेद ह्या सगळ्या युक्त्या ज्या आहेत त्या वापरल्या. त्यामुळे ज्या छोट्या पक्षाचे जे काय उमेदवार होते म्हणजे त्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल पार्टी आहे, त्यानंतर तिकडेही रिपब्लिकन पार्टी आहे, जसं आपल्याकडे रिपब्लिकन पार्टी आहे तसं तिकडे गुजरातमध्ये सुद्धा रिपब्लिकन पार्टी आहे, मात्र ती ग्लोबल आहे. त्यामुळे ग्लोबल रिपब्लिकन पार्टी आणि लोक पार्टी या पक्षाचे जे अधिकृत उमेदवार होते त्यांनासुद्धा साक्षात्कार झाला की आम्हालाही आता निवडणूक लढवायची नाही. त्यामुळे त्या छोट्या पक्षाच्या तीन उमेदवारांसुद्धा आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. मी जसं सांगितलं त्या पद्धतीने ब बसपच्या प्यारेलाल भारती यांनीसुद्धा मागे घेतले आणि छोटे जे अपक्ष म्हणून जे साधारणपणे प्रत्येक निवडणुकीला उभे राहतात अशा सर्वांनी मिळून म्हणजे साधारण नऊ जणांनी एकाच दिवशी अर्ज मागे घेतले. त्यामुळे निवडणूक अधिकारी असलेल्या त्या Surat मतदारसंघाचे जे निवडणूक अधिकारी होते त्यांना Mukesh Dalal यांना विजय घोषित करण्याशिवाय कोणताही पर्याय समोर उभा राहिलेला नाही. आता हे सरळ सरळ स्क्रिप्ट असे दिसत आहेत, भाजपवाले सांगतायत की उमेदवारीच अर्ज जर सर्वांनी मागे घेतले असतील तर आम्ही काय करणार, त्यामुळे हे स्वाभाविक आहे. मात्र एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की हे जे Mukesh Dalal जे बिनविरोध निवडून आले आहेत त्यांनाही अचानक लागलेली लॉटरी आहे असंच म्हणावं लागेल. याचं कारण या Surat मतदारसंघामधून दर्शना जरदोश नावाच्या खासदार आहेत, ज्या तीन वेळा सलग तीन वेळा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांचं निवडणूक तिकीट कापून Mukesh Dalal जे Surat महापालिकेचे नगरसेवक आहे, स्टँडिंग कमिटी चेअरमॅन आहेत, तिथले मोठे म्हणजे कंत्राटदार प्रस्थ आहेत, त्यामुळे आयत्या वेळी त्यांना तिकीट मिळाली आणि ती तिकीट मिळाल्यासोबतच त्यांनी बिनविरोधची स्क्रिप्ट जी काय भाजपच्या स्थानिक नेत्यांच्या डोक्यामध्ये असेल किंवा स्वतः Mukesh Dalal यांच्या डोक्यामध्ये असेल ती त्यांनी परिपूर्णपणे राबवली. आणि आता निलेश कुंभाणी असं म्हणतायत की मी या स संपूर्ण निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देईन. मात्र दोन तीन जे प्रश्न इथे उपस्थित होत आहेत ते हेच आहेत की अबकी बार चारसो पार असा भाजपाचा जो नारा आहे त्यानुसार भाजपने लोकसभेत तर आपलं खातं खोललेलं आहे. आता लोकशाहीसाठी हे फार चिंताजनक यासाठीच म्हणावं लागेल, कारण जे निलेश कुंभाणी आता जे स्टँड घेतात की सर्वोच्च न्यायालयात मला या निर्णयाच्या विरोधात म्हणजे Mukesh Dalal यांच्या विजयाच्या विरोधात मी सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देईन. आता आव्हान देईन हे ज्यावेळी सांगतायत त्याचवेळी सूचक अनुमोदक म्हणून त्यांनी आपले घरातील जो काय गोतावळा म्हणजे मेवणा, भाचा, पार्टनर हे का नेमले होते याचं उत्तर त्यांनीच दिलेलं बरं. याचं कारण की शंकेची पाल कुठेतरी चुकचुकते आहे की अशा पद्धतीने बिनविरोध बिनविरोध मी जसं सुरुवातीला तुम्हाला म्हटलं होतं की बिनविरोध निवडून येण्याचा हा काही पहिला प्रकार नाही आहे. म्हणजे सार्वत्रिक निवडणुकीनंतर म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्यावेळी आपला भारत देश स्वतंत्र झाला त्यानंतरच्या सुरुवातीच्या म्हणजे बावन्नमध्ये असू दे किंवा एक सत्तावन्नमध्ये असू देत बिनविरोध निवडणुका झाल्या. मात्र त्यावेळी कारणं वेगळी होती. त्यावेळी निवडणूक कशा पद्धतीने लढतात, काय गोष्टी ह्या लोकांना कळायच्या नाही, त्यामुळे उमेदवारी अर्ज बाद व्हायचे, त्यातूनच काही वेळा बिनविरोध झाल्या. आतापर्यंत साधारण पस्तीसपेक्षा अधिक उमेदवार हे बिनविरोध निवडून आले. त्यामध्ये सर्वाधिक जे मोठं नाव आहे ते म्हणजे काँग्रेसचे मोठे नेते, देशाचे उपपंतप्रधान किंवा संरक्षण मंत्री आलेले यशवंतराव चव्हाण यांचीसुद्धा एक निवडणूक बिनविरोध झाली होती. याचं कारण हे आहे, आपल्या सर्वांना माहिती असेल की ज्यावेळी भारत आणि चीनचं युद्ध झालं होतं त्यावेळी स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू यांनी यशवंतराव चव्हाण यांना दिल्लीत बोलून घेतलं होतं आणि त्यांच्याकडे संरक्षण मंत्रिपदाची धुरा दिली होती. आता संरक्षण मंत्री झाल्यानंतर त्यांना कुठल्या तरी मतदारसंघातून निवडून येणं स्वाभाविक होतं. त्यावेळी यशवंतराव चव्हाण यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून येण्याचं ठरवलं आणि नाशिक मतदारसंघातून ते बिनविरोध निवडून गेले. आणि त्यावेळची कमिटमेंट म्हणजे यशवंतराव हे एवढं मोठं नाव आहे, म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे पहिले उपपंतप्रधान, आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्यांनी नाशिक निवडलं आणि त्यावेळी ते बिनविरोध निवडून आले होते. त्यामुळे बिनविरोध निवडून येण्याची ही काय पहिली वेळ नाही, मात्र यशवंतराव चव्हाण यांचं जे नावलौकिक होतं त्यामुळे त्यांच्यासमोर सर्व उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला होता. आणि आपल्या सर्वांना एक गोष्ट आपण आवर्जून सांगितली पाहिजे की त्यावेळचे नेते मोठे होते, त्यावेळीचे जे आ आश्वासन किंवा जे काही कमिटमेंट दिली जात होती ती तेवढ्याच ताकदीची असायची. म्हणजे ज्यावेळी आपण इतिहासात डोकावतो त्यावेळी लक्षात येतं की यशवंतराव चव्हाण यांनी नाशिककरांना एक आश्वासन दिलं होतं की मी तुमची परतफेड करूच शकत नाही, तरी पण मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करेन. यशवंतराव चव्हाण यांनी तो शब्द पाळला आणि आपल्या सर्वांना माहिती असेल की मिग विमानं जे बनवली जातात ते हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही कंपनी जे विमानं बनवते ती कंपनी ही नाशिकमध्ये आहे. म्हणजे नाशिकसाठी एवढी भूषणावह गोष्ट यशवंतराव चव्हाण यांनी करून दिली होती. यशवंतराव चव्हाण यांच्याप्रमाणेच जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्लासुद्धा बिनविरोध निवडून आलेले आहेत, टी टी कृष्णमाचारी निवडून आले आहेत, पी एम सईद हे सुद्धा निवडून आले आहेत. तसेच राज्य आपले महाराष्ट्राचे असलेले राज्यपाल, यापूर्वी राज्यपाल होऊन गेले, एस सी जमीर हे सुद्धा नेते हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. तुम्ही आता तुमच्या लक्षात येईल ही केवढी मोठं नाव आहे. आणि Surat मध्ये मुकेश दलाल जे पहिल्यांदा निवडणूक लढवतात, स्टँडिंग कमिटी चेअरमन आहे, म्हणजे तसा राजकारणाचा इतिहाससुद्धा त्यांचा नौखा आहे. असं असतेवेळीसुद्धा अशा पद्धतीने ते बिनविरोध निवडून येतात. त्यामुळे स्वाग स्वाभाविकपणे Surat च्या म्हणजे जी राहुल गांधी यांची जी काय रिॲक्शन होती की हुकुमशाहीची Surat आम्हाला दिसली, अशा पद्धतीचं ट्विट त्यांनी सोमवारी या संपूर्ण बिनविरोधच्या हा संपूर्ण ड्रामाच म्हटला पाहिजे. कारण ज्या पद्धतीने एकाच वेळी नऊ उमेदवार हे निवडणूक अधिकाऱ्यापुढे जातात आणि सांगतात आम्हाला निवडणूक लढवायची नाही आहे, म्हणजे त्यामध्ये बसपा आहे, त्यामध्ये मी जसं म्हटलं तसं सरदार वल्लभभाई पटेल पार्टीचा एक उमेदवार आहे, ग्लोबल रिपब्लिकन पार्टीचा एक उमेदवार आहे, लोक पार्टी नावाचा एक उमेदवार आहे, त्याशिवाय चार अपक्ष उमेदवार आहे. सर्वजण एकाच वेळी सांगतात. तर काँग्रेसच्या उमेदवाराचे तिन्ही सूचक अनुमोदक जे आहेत ते सांगतात आमच्या सह्या नाहीत. आणि त्याशिवाय जो जो काँग्रेसचा डमी उमेदवार आहे त्याच्या सुद्धा सही करणारा जो सुरेश कोलडी आहे ते सुद्धा सांगतात माझी सही नाही. त्यामुळे संशयाला वाव आहे. आता ह्या निर्णयावरती सुप्रीम कोर्ट काय निकाल देतं, कारण जर प्रायमा फेसी बघितलं तर समोर तर असं दिसतात की कोणीच उमेदवार नसल्यामुळे निवडणूक बिनविरोध झाली, त्यामुळे भाजपचे मुकेश दलाल हे विजयी झाले. पुन्हा मी थोडंसं Surat आणि महाराष्ट्राचं कनेक्शन एवढ्यासाठी सांगतोय की भाजपचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत सी आर पाटील. आता सी आर पाटील हे तेच नाव आहे ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळी बंड केलं त्यावेळी महाराष्ट्रातून कुठे जायचं तर Surat ला जायचं. त्या सगळ्याची जी काय पडद्यामागे जी काय संपूर्ण जी काय अरेंजमेंट होती किंवा जी काय मोर्चे बांधणी होती ती सी आर पाटील यांनी लढवली होती. सी आर पाटील यांचं सुद्धा महाराष्ट्राची चांगलं नातं आहे, ते स्वतः जळगावमधून आहेत आणि गेले कित्येक वर्ष ते Surat मध्ये स्थायिक झालेले आहेत. त्यामुळे या प्रकरणातसुद्धा Surat चा हा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो त्यांच्याच अखत्यारीमध्ये येते आणि पहिलं म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या विजयामध्ये पहिला जो काय मानाचा तुरा जो काय गोवण्याचं काम केलं असेल तर ते Surat मध्ये असेल. मात्र Surat च्या बिनविरोध जे काय ऑपरेशन झाले त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं पुढील काही दिवस, पुढील काही वर्ष लोक शोधत राहतील, कारण अशा पद्धतीने जर सूचक आणि अनुमोदक यांनी सांगितलं की आमच्या सह्या नाही आणि सूचक अनुमोदक हे निवडणूक अधिकाऱ्यासमोर आलेच नाही तर त्या उमेदवाराचा विजय हा निश्चित मानला जातो. त्यामुळे त्यांचे पर जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहे आहेत होते मुकेश दलाल यांना विजयी घोषित केलेले आहेत. त्यामुळे आज आ आतली बातमी या कॅटेगरीत आपल्या एक गोष्ट लक्षात आली असेल की ते जे सूचक अनुमोदक होते ते कोण होते, तर आज आपण त्याच गोष्टीवरती प्रखरपणे दृष्टिक्षेप टाकला आहे, ज्यामध्ये निलेश कुंभाणी यांचे सूचक आणि अनुमोदक मेहुणा, भाचा आणि त्याचे पार्टनर होते. त्यानंतर बसपाचा जो उमेदवार जो उमेदवारी अर्ज मागे घ्यायच्या अगोदर तो चोवीस तास not reachable होता, तो Surat च्या नंतर वडोदराला गेला, वडोदऱ्यानंतर पुन्हा Surat ला आला आणि डायरेक्टली तो निवडणूक अधिकाऱ्यासमोर उभा राहिला आणि त्यांनी सांगितलं मला निवडणूक लढवण्याची इच्छा नाही. एकीकडे बसपाच्या नेत्या उत्तर प्रदेशमध्ये नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लढतायत, तर इथे Surat मध्ये त्यांच्याच पक्षाचा एक उमेदवार सांगतो मला निवडणूक लढवायची नाही. हे संपूर्ण संशयास्पद आहे, लोकशाहीसाठी चिंताजनक आहे. त्यामुळे Surat ची जी बिनविरोध निवडणूक झालेली आहे ही बिनविरोध निवडणूक ही सर्वांच्याच लक्षात राहील. आणि बिनविरोध निवडणूक होण्याच्या ज्या वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी असतात, तुम्हाला माहिती असेल की उमेदवारी अर्ज भरण्यापासून उमेदवारी अर्ज मागे घेण्यापर्यंत अनेक गुप्त बैठका होत असतात आणि ज्या गुप्त बैठका झाल्या त्या आपल्याला जी माहिती मिळते ती ली मेरिडियन या Surat च्या हॉटेलमध्ये झाल्या. त्यामुळे ली मेरिडियनमध्ये चोवीस तासामध्ये जे काय ऑपरेशन बिनविरोध जे काय स्क्रिप्ट लिहिली गेली आणि त्या ऑपरेशन बिनविरोधचं यशस्वीरित्या म्हटलं पाहिजे, याचं कारण की कुठेही त्याला लूपहोल्स आढळला नाही आणि त्या लूपहोल्समध्ये भाजपचे पहिला जो उमेदवार ज्याने लोकसभेत विजयाची पताका रोवली असं म्हणावं लागेल ते आहेत Mukesh Dalal. त्यामुळे मला वाटतं ही ऑपरेशन बिनविरोध सूरतची या बाबतीत आतली बातमी यामध्ये आपल्याला जी आज माहिती मिळेल याबद्दलची कमेंट तुम्ही निश्चित आम्हाला कळवा. आमचं my mahanagar live आणि माय महानगर डॉट कॉम तुम्ही फॉलो करा आम्हा आणि आम्हाला फेसबुक आणि एक्सवरती फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.